AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्याला दिशा देणाऱ्या इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेला अकोले येथील अगस्ती कला, वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालय केंद्र क्रमांक दोनशे एकाहत्तर येथे शांत, शिस्तबद्ध व सकारात्मक वातावरणात सुरुवात झाली. परीक्षेच्या पहिल्याच दिवशी इंग्रजी विषयाचा पेपर पार पडला. पहिल्या पेपरचा ताण कमी व्हावा यासाठी महाविद्यालयातर्फे विद्यार्थ्यांचे बुके देऊन स्वागत करण्यात आले. ही बाब विद्यार्थी व पालकांसाठी प्रेरणादायी ठरली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भास्कर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रप्रमुख उपप्राचार्य चांगदेव डोंगरे व विजय भांगरे यांच्या नियंत्रणाखाली तसेच पर्यवेक्षक प्राध्यापक विवेक वाघचौरे यांच्या सुयोग्य नियोजनानुसार परीक्षा सुरळीत सुरू आहे. यावेळी परिरक्षक, पर्यवेक्षक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित राहून परीक्षेचे कामकाज काटेकोरपणे पार पडले. यावेळी केंद्रप्रमुख व केंद्र संचालकांनी विद्यार्थ्यांना शांत डोक्याने, आत्मविश्वासाने व सकारात्मक दृष्टिकोनातून परीक्षा द्यावी असे मार्गदर्शन करत घवघवीत यशासाठी शुभेच्छा दिल्या. AVP news नेटवर्कसाठी प्रतिनिधी सचिन लगड.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.